तू आता लहान. आणि तुपले गेली तुरत कर्जुले घेऊन आली. मावशी आली. मावशीनं मग टाकलं, म्हणले मला जायचं ऊस तोडायला.
मोठ्या मुलं आवाज आहे.
मावशी म्हणजे अगं पोरग राहीन का? म्हणजे चल ऊस तोडायला पोराला तर. मग गेले ऊस तोडायला. आणि मग तिथून मग ती मानेल्या राहिला का ग? म्हणलं कशाचा राहिला, रात्री दूध पाजलं त्याला. झोपू घातला आणि झोका दिला. मग मावशीने सरारा झोका दिला, तरी तू रडायचाच.
मी इथं ठेवलं होतं जाऊकडे ना.
ईद मावशी आलती करदुरे घेऊन, टोपले आलती करदुरे घेऊन. मग दोघींना ईदच. ती म्हणजे मला जायचंय, तू राय आता दोन रोज इथं. पोरगं रडते का राहते का काय करते, मग बाईला सांगा बाय राहिली मग आपा होता.
किती वर्षात होतो मी तेव्हा?
12 महिन्यात अशी.
एक वर्ष.
हो. ते तिथूनच आला लुटू लुटू चलत फिरत. मग बाई मी आलो ना. म्हणलं बरं आला बाबा.
मला एक वर्ष कसं काय बोलता येत होतं मला?
मग तू एका वर्षातच चालायला आणि बोलायला लागला. बाई मी आलो म्हणलं बरं आला ना बाबा. जिथं बसून राहिला इथं तर इथंच राहिला बाबा, तू काय गेला नाहीस.
आंघोळ घालता नाही आता कुठेतरी पाळलं होतं मला.
हा गुळ घालता नाणीत टाकला होता तुला, नाणीतच पडला होता.
कसं काय?
बारीक होता लई. पायावर गेला खाली पाण्यात. तुपले म्हणजे अगं बाया म्हटलं पोरग मारती काय तू? म्हणलं काय करू मग ते पडलं. आणि मग आंघोळ घातली, बाळा त्याच गुंडाळला, मग टाकला झोपी घाला. आता मग मावशी दोन रोज राहिली. मग नाही राडा. एक फुंडी गाय होती, तिचं दूध काढायचं होतं. आणि ती तांबडी गाय नव्हती, ती तांबडी शेंडी एक.
ती शिर्डी आठवत राव मला. ती लय भारी शिर्डी होती, लय दिवसाची होती बरं का जुनी ती.
आणि मग ती शेळडी मी आणि माझ्या मामाने काम करून घेतली होती. मग तिथं शेळीचं त्यात दूध पियाचा तो मग मोठा झाला. त्या शेळीचं मग लुटू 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 तिलाच घेऊन वाघदाऱ्यात जायचा.
शेरडी आठवत राव मला लय दिवस.
आणि शिलीच्या कडं बसला का शिली म्हणायची मला कंबार गळून येतं बाय.
हम्म.
मी नाही घेत म्हणायची त्याला. मी भाकरीच्या घमेला घेते, तुम्ही त्याला घ्या, अशी म्हणायची शिली.
एकदा बैलाने मारलं होतं बा मला.
वाघदाऱ्यात.
कांद्याची पात टाकायला तिकडं मारलं.
राजा राजा बाईला नाही.
ते मारित नव्हतं कधी, पण अचानक कसं काय मारलं मग?
तू पाठ टाकायला गेला ना त्याच्या मोर.
हम्म.
बया भल्या कांदे काढायला होत्या पोत कापायला 10 रुपये पोत, 10 रुपये पोत, किती का कापायचे त्या बाया कांदे.
हम्म.
आणि तेव्हा 100 रुपये म्हणले म्हणजे लई.
काय आलं नंतर?
आणि मग तिथून मोर तो पळायचा, चिंग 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 पळायचा वाघदाऱ्यात जायचा, टोपीत शेंगा भरून आणायचा.
टोपी शेंगा?
मुगाच्या.
मोगा शेंगा?
काकूच्या आणि त्याच्या खाली लपत लपत असा असा जायचा.
ते काय?
टोपी.
शेरड नेलेले आठवत मग मला, इथून नाही का घेऊन जायचं तर आपण.
तू संगी शेड घेऊन जायचं होतं.
हम्म.
संगीला टाकून गेलती तुपले.
त्याचं आठवतं मला सगळं.
काकड्या होत्या भल्या आंब्या खाली.
ते नाही आठवत राव.
माझ्याच्या लग्नाच्या टायमाला काकड्या नव्हत्या खाली.
काय माहिती.
माझ्या ती रानातच राहायची. आणि मग ते मोर आपण भाकरी काढून करून घेऊन जायचो.
कापसाच्या टायमाला पडले एकदा.
कापसाच्या टायमाला तिथं.
तवाच पाहिले ना कापूस लावला होता गडबडी.
तवाच लावला होता बाबा. कापूस याचायचा राहिला होता काही.
हम्म.
यांना म्हणलं मी येईन तुमचा गहू काढायला, मला 2 दिवस लागत कापूस.
कोणाला?
माझ्याला त्यांना नव्हतं म्हणलं का तुम्ही शाळा जायचं का?
हम्म.
ते म्हणले हा. दोन चार बाडक्या राहिल्या होत्या त्यांच्या कापायच्या. हा पाटले बाबा सिद्ध सुनी गेली मोर निघून आणि मी पडली काकूच्या सापरापाशीच.
हम्म.
पडले तसंच लगेच पायच मोडा उठताच यायना.
मग म्हातारीने आणलं तिथून मग माझ्या गेला पूजाबाईची गाडी बैल थेट म्हणला संध्याकाळची येते. संध्याकाळची थेट इथं आणलं. मग दवाखान्यात गेलं. तिथं सुई मारिनात, काहीच करीनात.
कुठं?
तीच गावला.
तेच गाव नाही नगरलाच ना.
तीच. मग तिथून वरून आणलं घरी. फेर आणलं मग सुनीनं भाकरी काढून केलं, खाल्लं बिल्लं. औषध चोळले पायाला.
बजरंग लेप लावला होता बरा मोठा आणून.
बजरंग लावला होता मग. काहीच नाही झालं त्याने. महिना गेला तसा तरी नाही नीट झालं. ते बाबा आणला खाड्यावरला, ते म्हणला काय नाही झालं.
सगळ्यात जास्त हालबाड येतोय पातळीला जातो त्यावेळेस झाले असेल ना?
काय झालं?
म्हणजे उठावं लागायचं तुला.
पाथरीला मग आता तुला साळाला भाकर करून द्यावाच लागायची.
4 वाजता उठत असेल तू त्यावेळेस.
तू गेला का मला उठावं लागायचं.
4 वाजता.
तू गेला तिकडं.
7 डमावाडी किती 6 7ला राहायची ती आहे ना?
हम्म.
तोवर तर डबा राहायचा. घाटाचं नाही झालं राहायचं मग आहे ना?
घाटावरती न्यूज तर सगळं उराटलं पाहिजे. शेरडा किती मोठ्या, त्या शेरडाची झाडझूड, दूध पाणी काढायचे.
हम्म.
मग खायचा काही, पियाचा काही, जायचा.
दूध प्यायचं होतं त्यावेळेस जास्त नाही. शेरडाचं दूध चांगलंच होतं मला त्यावेळेस.
आता ते.